ताई, आपण सर्वेकडचा आढावा घेतलाय, कारण की रोष वाढत चाललाय लोकांचा, हे पावसाळा जवळ आहे.
नाही, लोकांचा रोष बरोबर आहे आणि तो बरोबर ठिकाणी आहे, कारण बिलकुल जर आज त्यांच्या जीविताला धोका आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ज्या रेल्वेच्या इमारती आहेत त्या तोडण्यासंदर्भात तीन तीन चार चार वेळा टेंडर निघतं, पण जर ते प्रोसिजर पूर्ण होत नाही म्हणून जर लोकांचा जीव धोक्यामध्ये टाकण्याचं काम होत असेल तर लोकांचा रोष बरोबर आहे. मला वाटतं रेल्वे प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, 8 दिवसामध्ये त्यांनी या ठिकाणी संदर्भामध्ये कारवाई करावी, नाहीतर 8-10 दिवसानंतर आम्ही ते उपोषणाला बसू.
ताई, एकामेकावरती ढकललं जातं, एकामेकावरती
म्हणूनच आज रेल्वेचे अधिकारी, सगळे अधिकारी आहेत. आता दुर्घटना होऊन त्याच्यानंतर कारवाई होण्यामध्ये काही मतलब नसतो, त्याचा काही अर्थ पण नाही. त्यामुळे सांगितलंय त्यांना 10 दिवसात जर कारवाई झाली नाही तर या ठिकाणी 11व्या दिवशी आम्ही बसू.
तर नक्कीच आपण बघू शकता एकंदरीत सामान्य माणूस, जे साबळे नगरमधील रहिवासी, ते भीतीच्या वातावरणामध्ये कुठेतरी राहताना दिसत आहेत आणि नक्कीच इथे रेल्वेचे अधिकारी सध्या इथे पोहोचलेले आहेत. त्यांच्याशी आता सध्या वर्षा गायकवाड यांनी त्यांना सांगितलेलं आहे. तर आता नक्कीच पावसाळ्याच्या अगोदर हे काम पूर्ण होतं का हे पाहणं महत्वाचं राहील. इथे स्थानिक जे लोक आहेत, सुभाषजी, काय सांगाल, आपण इथे नेतृत्व करत असताना?
साबळेनगरचा विषय गंभीरपणे ताईंनी मांडलेला आहे. ताईंनी स्पष्ट शब्दात अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, 8 दिवसामध्ये ही जर कारवाई झाली
समक्ष आहे, आमची मुलं बाळ खेळतात, अशा म्हातारी माणसं अशी बाहेर उठतात, बसतात, उठतात. हे जर कधी असं पडलं तर हे जीव धोक्यात येणार आणि माणसं हे सगळी मेल्याच्या नंतर तुम्ही 5 लाख रुपये, 10 लाख रुपये द्यायला येणार, तर ते कोण घेणार? मागं पाहिजे ना, पण जीव सोन्यासारखं जातील. तर ह्याच्यावर चांगली कारवाई केली पाहिजे, हे लवकर काम चालू केलं पाहिजे.
काय सांगशील तू, काय सांगशील का, काय काय समस्या आहेत इथे?
साबळेनगरमध्ये नुसत्या समस्याच समस्या आहेत. मेन तर एवढे 3 वर्षापासून आम्ही लेटर केले बिल्डिंगचे, तरी रेल्वेने लक्ष दिलं नाही. आज आम्हाला वर्षाताई गायकवाडांनी आश्वासन दिलंय की जर 8 दिवसात आम्ही आतलं करणार, बाहेर रेल्वेचं, रेल्वेला सांगितलं, रेल्वे स्पष्ट बोलते आमच्याकडे माणसं नाही, तुम्ही करा. मग यांच्याकडे माणसं नाही तर आमच्यासारखी यंग पोरं कशाला फ्री बसली, त्यांना लावायचं ना कामाला.
आपण लेटर दिलं का? कोणाकोणाला दिलं पत्र?
आपले IW चे जे पाटील साहेब आहेत त्यांना दिलेलं, त्यांच्या सिनियरांना तिकडे दिलेलं. त्यांच्या आमदार नव्हते, आमदारांची माणसं होती आणि आमदारांच्या माणसांनीच आम्हाला असं सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही तिथेही नाही गेलो, म्हणून आम्ही डायरेक्ट वर्षाताई गायकवाडांना भेटलो आणि त्यांनी इथे चांगला सहभाग घेतला. आता 8 दिवसात आम्ही बघणार आहे, जर आले ते तर आम्ही त्यांच्यासोबत उपासनाला बसू, जर रेल्वेने काम केलं नाही तर.
अन्यथा तुम्ही काय करा?
अभी थोड़ा थोड़ा गटर निकाले देखो.
से हल बिल्डिंग का चारों तरफ दो जो बिल्डिंग नंबर तो कल लेफ्ट साइड का स्लैब, इधर का स्लैब, ये सीलिंग झूल रही है पूरी। ये तो पूरी कोशिश हम लोगों से आपसे यही है कि ये जो बिल्डिंग का जो मामला है, प्लीज आपके जरिए से हम लोगों के लिए एक बहुत बड़ा एहसान होगा कि ये डेमोलेशन करा के इसको हटा दो. अगर नहीं
नाही, इकडे कुठली सुविधा नाही.
इकडे कुठली सुविधा नाही.
आणि काय सांगाल तुम्ही?
आम्ही आम्हाला सुविधा म्हणजे एक तरी गटार साफ नाही, आत जायला येत नाही.
काय सुविधा नाही इथे?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तिन्ही बिल्डिंग कधी पडतील आणि कधीही कमीत कमी एक 500 ते 600 माणसं कधी मरतील. पुजून ठेवा, हळदी कुंकू लावून आम्हाला.
इथे अजून दुसरा काय आहे का प्रॉब्लेम?
दुसरा प्रॉब्लेम म्हणजे या साबळेनगरमध्ये चोऱ्या खूप होतात. कमीत कमी आम्ही 10 वेळा न्यूजवर सांगितलं, सगळ्यांना सांगितलं. इथे कुठे लाईट नाहीयेत, या रोडला लाईट नाहीत, म्हाताऱ्या माणसांना, लहान पोरांना खेळायला व्यवस्थित जागा नाहीये, बसायला उठायला जागा नाही, कुठेही कॅमेरे नाहीयेत. इथल्या लोकांच्या घरातल्या टीव्ही चोरी होतात, इथे रिक्षा चोरी होती तरी चोर गावत नाही. आमच्या एरियाचे आमदार एवढे मानलेले आमदार आज 10-15 वर्ष झाले तरी ह्या एरियामध्ये मेन मेन स्पॉटला सुद्धा कॅमेरे नाही. बघा, या कॉर्नरला नाहीये, त्या कॉर्नरला नाहीये. बाकी गल्लीचा वगैरे तर विषयच नाही. आतली गल्लीतली गटाराची पूर्ण लाद्या तुटले, लादीकरण तुटलेलं आहे, तिथे गटार साफ नाहीये.
तर इथे आपण बघू शकता, एकंदरीत जे लोक आहेत, इथले स्थानिक लोक आहेत, त्यांचा आक्रोश आहे. आपण बघतोय गटाराची परिस्थिती कशी मोठी एकदम बिकट आहे, कारण की आजूबाजूला पूर्ण घास वाढलेला आहे आणि कुठेही पाणी जाण्यासाठी इथे रस्ता नाहीये. अशामध्ये लोकांना या चिखलातून वाट काढावी लागते, लहान मुलं असो, कोणी असो, तर अशामध्ये लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. तर ह्याच्यामध्ये आता खासदार वर्षा गायकवाड सध्या इथे येऊन गेलेले आहेत. तर आता पाहणं महत्वाचं राहील की कशा प्रकारे लोकांना दिलासा भेटतो, हे महत्वाचं राहील, कारण की अनेक समस्या आहेत, समस्यामधून लोक कुठेतरी वाट काढत पुढे निघतायत, पण समस्या कुठे, त्या समस्याचं निवारण होताना दिसत नाहीये. तर नक्कीच या संदर्भात आता कसे अधिकारी असतील, खासदार असतील, आमदार असतील, हे कशा प्रकारे येथे आता पाहतील हे पाहणं महत्वाचं राहील की लोकांना दिलासा भेटतो का हे पाहणं महत्वाचं राहील नक्कीच. तर इथे आपण जे लोकांकडनं जाणून घेतलेलं आहे त्यांच्या समस्या आणि या बिल्डिंगी जर्जर झालेल्या आहेत, कधीही कोसळू शकतात, कधीही कुठली घटना होऊ शकते. या भीतीच्या वातावरणामध्ये कुठेतरी हे स्थानिक लोक इथे राहत आहेत, दिवस काढतायत. म्हणून एकंदरीत त्यांची हीच मागणी आहे की लवकरात लवकर आम्हाला इथून स्थलांतरित करण्यात यावं, अन्यथा या बिल्डिंगला पाडण्यात यावं, असं एकंदरीत इथे सध्या बोलण्यात येत आहे. तर नक्कीच आता ह्याकडे कशा प्रकारे पाहतं सरकार असो, या इथले खासदार आमदार असो, हे कसे लोकांना दिलासा देत आहे हे पाहणं महत्वाचं राहील.